महाराष्ट्रात झालेल्या ऐतिहासिक बंडानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले आणि त्यानंतर शिवसेनेच्या नव्या वाटचालीला सुरुवात झाली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रात जे काही जागा वाटप झाले त्यामध्ये भाजपसारख्या तगड्या पक्षाबरोबर जागा वाटप करताना एकनाथ शिंदे यांनी 15 जागा मिळवल्या. 5 टप्प्यात महाराष्ट्रात मतदान पार पडलं आणि पाचही टप्प्यामध्ये लोकसभेच्या वेगवेगळ्या जागांवर मतदानाचं प्रमाण हे कमी जास्त झालं. आता 4 जूनला निकाल असताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं महाराष्ट्रात काय होणार हे आपल्याला समजेल. पण ज्या 15 जागा एकनाथ शिंदे या लढवत आहेत त्या 15 जागेवर शिवसेनेचं महाराष्ट्रातलं भवितव्य अवलंबून राहणार आहे. कारण याशिवाय शिवसेनेला विधानसभेत किती जागा मिळू शकतात याचंही गणित कुठंतरी या लोकसभेच्या जागांशी जोडलेलं आहे. त्यामुळे या 15 जागा एकनाथ शिंदे यांची shivsena महाराष्ट्रात लढवत आहे, त्यावर कोण जिंकणार आणि कोण हरणार, कोणाचं पारडं भारी आणि कोणाचं हलकं हे आपण थोडक्यात समजून घेऊयात. नमस्कार, TOD Marathi times of डेमोक्रेसीमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात जर लोकसभेच्या जागांचा विचार केला तर shivsena पक्ष 15 जागा लढवत आहे. या 15 जागांपैकी सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे तो मुंबई, कल्याण आणि ठाणे या मतदारसंघांचा. मुंबई आणि कल्याण ठाणे मिळून एकनाथ शिंदे एकूण 5 जागा लढवत आहेत. पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे दक्षिण मुंबईचा. दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत विरुद्ध शिवसेनेच्या यामिनी जाधव यांच्यामध्ये निवडणूक होतीये. यशवंत जाधव यांचा मुंबई महापालिकेवर असलेला होल्ड, दक्षिण मुंबईतील मिलिंद देवरा यांची ताकद आणि त्यांच्या जोडीला राज ठाकरे यांच्या मनसेच्या मतांची बेरीज, यामुळं जरी अरविंद सावंत 2 वेळेला या मतदारसंघातून खासदार असले तरी यामिनी जाधव यांचं पारडं या मतदारसंघामध्ये जड मानलं जातंय. यानंतरचा मतदारसंघ येतो तो म्हणजे दक्षिण मध्य मुंबईचा. दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई अशी निवडणूक होती. अनिल देसाई हे राज्यसभेवर शिवसेनेचे खासदार जरी असले तरी ग्राउंडवर त्यांची ताकद आणि जनसंपर्क हा कमी आहे. दुसरीकडे राहुल शेवाळे यांनी दोन्ही वेळेला त्या मतदारसंघाचं नेतृत्व केले, त्यामुळे त्यांच्याकडे निवडणुका कशा जिंकायचा याचा अनुभव जास्त आहे आणि याच मतदारसंघामध्ये मनसेची मोठ्या प्रमाणात मत आहेत आणि ही राहुल शेवाळे यांच्या फायद्याची ठरू शकतात. त्यामुळे राहुल शेवाळे यांना हा मतदारसंघ सोपा जाईल अशी चिन्ह दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे उत्तर पश्चिमचा. या मतदारसंघातून गजानन कीर्तिकर यांचा मुलगा अमोल कीर्तिकर विरुद्ध रवींद्र वायकर यांचा सामना होतोय. रवींद्र वायकर यांनी निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटातून शिंदे गटात आले आहेत, त्यामुळे वायकर यांच्या विरुद्ध एक प्रकारचा असंतोष इथल्या शिवसैनिकांमध्ये दिसून येतोय.
त्याशिवाय गजानन कीर्तिकर यांचं राजकारण बघता अमोल कीर्तिकर यांना त्यांनी आतून मदत केली असावी अशी शक्यता नाकारताही येत नाहीये. त्यामुळं वायकर यांच्या विरोधात असलेला असंतोष आणि अमोल कीर्तिकर यांचा नवीन चेहरा, त्यात उद्धव ठाकरे यांच्याविषयीची सहानुभूतीची लाट, अधिक मतदारसंघातील मुस्लिम मतं, हे सगळं असताना अमोल कीर्तिकर या मतदारसंघात महत्त्वाचे ठरू शकतात. नंतरचे दोन लोकसभा मतदारसंघ येतात ते म्हणजे कल्याण आणि ठाणे. हे दोन्ही मतदारसंघ म्हणजे एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर असा सरळ सामना होता. त्यामुळे या मतदारसंघात जरी मतदान हे वाढलेलं असलं तरी या मतदानाचा वाढीव टक्का हा श्रीकांत शिंदे यांच्यासाठी फायद्याचा ठरू शकतो आणि त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपी जाऊ शकते. दुसरीकडे नरेश मस्के विरुद्ध राजन विचारे असा सामना ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये होतोय. राजन विचारे यांना उद्धव ठाकरे यांच्याबद्दलच्या असलेल्या सहानुभूतीचा फायदा होऊ शकतो, पण नरेश मस्के हे कसलेले उमेदवार आहेत. ठाणे महानगरपालिकेचे ते महापौर होते. अनेक वर्ष ठाणे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. त्यात त्यांना असलेले शिंदे यांचं पाठबळ, यामुळे नरेश मस्के यांच्यासमोर राजन विचारे यांची डाळ शिजणार नाही असं दिसतंय. आता विदर्भात आपण जर गेलो तर त्या मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांचे उमेदवार आहेत. रामटेकमध्ये राजू पारवे जे काँग्रेसमधून शिवसेनेत आलेत, पण राजू पारवे यांच्याकडे कार्यकर्त्यांची फौज नाही आहे. त्यांच्या विरोधात आहे श्याम बर्वे. यांच्यासाठी कन्हैया कुमार यांनी मतदारसंघामध्ये सभा घेतली होती. श्याम बर्वे यांच्या मागे काँग्रेसच्या नेत्यांची एकत्रित ताकद आहे. सुनील केदार यांनी मोठी ताकद या मतदारसंघात लावलेली आहे. त्या मानाने राजू पारवे हे नौके आहेत, त्यामुळे कदाचित या मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांचा उमेदवार हा पडू शकतो. बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होतीये. यामध्ये रविकांत तुपकर, नरेंद्र खेडेकर विरुद्ध प्रतापराव जाधव यांच्यामध्ये लोकसभेसाठी सामना होतोय. रविकांत तुपकर यांच्यामुळे शेतकरी मतं विभागली जाऊ शकतात आणि याचा फटका प्रतापराव जाधव यांना बसू शकतो. हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळमध्ये तिकीट देण्यात आले. त्यांच्याबरोबर शिवसेनेचे संजय देशमुख जरी असले तरी राजश्री पाटील यांच्या मागं हेमंत पाटील यांची ताकद आहे, कार्यकर्त्यांची फौज आहे आणि मतदानासाठी मतदारांना बूथपर्यंत घेऊन जाणारी यंत्रणा आहे. उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीच्या लाटेचा इथं फार फरक पडेल असं दिसत नाहीये. त्यामुळे ही जागा एकनाथ शिंदे यांच्यासाठी सोपी ठरू शकते. भावना गवळी यांचं तिकीट या मतदारसंघातून कापलं असलं तरी त्यांची समजूत घालण्यात एकनाथ शिंदेंना यश आलं असल्याची माहिती मिळते. त्यामुळे बंडखोरीचा फारसा फटका एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला या मतदारसंघात बसणार नाही. नंतर आपण बघू ते पश्चिम महाराष्ट्रातील शिवसेनेच्या जागा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर आणि हातकणंगले या जागांवर शिवसेनेचे उमेदवार आहेत. कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक यांचा सामना शाहू छत्रपती यांच्याशी होतोय. मंडलिक यांचं कुटुंब जवळपास 30 वर्ष कोल्हापूरमधून खासदारकी भूषवते.
शाहू छत्रपती यांच्याकडे छत्रपतीच्या गादीचा मान असला तरी मतदारसंघात केलेली कामे त्यांना किती आहेत हा देखील प्रश्न आहे. त्यामुळे सतीश पाटील यांसाठी निवडणूक यंत्रणा जरी शाहू छत्रपती यांच्या पाठीमागे उभी असली तरी मंडलिक यांचा जनसंपर्क, कार्यकर्त्यांची फळी आणि विकास कामांची मांडणी या मुद्द्यावर शेवटच्या टप्प्यात मंडलिक निवडणूक मारून नेऊ शकतात. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सत्यजित पाटील विरुद्ध धैर्यशील माने विरुद्ध राजू शेट्टी अशी तिरंगी लढत होती. राजू शेट्टी यांच्या उमेदवारीमुळे काँग्रेसची मतविभागणी होऊ शकते आणि त्याचा फायदा धैर्यशील माने यांना होऊ शकतो. धैर्यशील माने हे तरुण उमेदवार आहेत. मतदारसंघात त्यांनी केलेली कामं आहेत. विशेषतः कोल्हापूरच्या पुरेच्या वेळेला धैर्यशील माने यांचं काम उठून दिसलं होतं. त्याशिवाय उद्धव ठाकरे गटाचा येथे उमेदवार नसल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीच्या लाटेचा फारसा काही परिणाम या मतदारसंघात दिसून येणार नाहीये. एकूणच बघता हातकणंगलेची जागा ही माने हे जिंकतील असं दिसतंय. पुण्यातल्या मावळची जागा देखील एकनाथ शिंदे यांचे उमेदवार श्रीरंग बारणे हे लढवत आहेत. त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे हे उमेदवार आहेत. श्रीरंग बारणे यांनी 2 वेळेला लोकसभा मतदारसंघ जिंकलेला आहे. याच मतदारसंघातील बाळा भेगडे आणि शेळके या 2 नेत्यांची भक्कम साथ त्यांना लाभणार आहे. त्यामुळे श्रीरंग बारणे यांच्यासाठी ही निवडणूक नक्कीच सोपी असणार आहे. त्यापुढचे 3 मतदारसंघ येतात ते म्हणजे औरंगाबाद, नाशिक आणि हिंगोली. हिंगोली मतदारसंघातून हेमंत पाटील या विद्यमान खासदारांचं तिकीट कापून बाबुराव कदम यांना तिकीट देण्यात आलंय. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे नागेश पाटील हे निवडणूक लढवतात. नागेश पाटील हे नवखे असल्यामुळे हेमंत पाटील यांच्यासमोर निवडणुकीचं आव्हान हे सोपं असणार आहे. बाबुराव कदम हे उमेदवार असल्यामुळे हेमंत पाटील यांची त्यांना भक्कम साथ आहे आणि नवा चेहऱ्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा मुद्दा निवडणुकीच्या प्रचारात राहणार नाही. मराठा आरक्षणाचा मुद्दा या मतदारसंघात प्रभावी होता, पण निवडणुकीच्या मतदानादरम्यान हा मुद्दा नाहीसा झाला. त्यामुळे या मतदारसंघातून हेमंत पाटील यांच्याऐवजी तिकीट दिलेल्या बाबुराव कदम यांचा दावा पक्का आहे. नाशिकमधली निवडणूक नक्कीच रंगतदार होऊ शकते. यामध्ये राजाभाऊ वाजे हे ठाकरे गटाकडून तर हेमंत गोडसे हे शिंदे गटाकडून उमेदवार आहेत. भुजबळांची नाराजी, शांतिगिरी महाराजांमुळे हिंदू मतांचं होणार असलेलं विभाजन यामुळे हेमंत गोडसे यांची खासदारकी धोक्यात असू शकते. शेवटचा मतदारसंघ आहे तो औरंगाबादचा. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरे विरुद्ध संदिपान भुमरे विरुद्ध इम्तियाज जलील यांच्यामध्ये निवडणूक होतीये. मागच्या वेळेस इम्तियाज जलील यांना मतविभाजनाचा फायदा झाला होता, मात्र यावेळेस चंद्रकांत खैरे यांना मुस्लिम मतं मिळू शकतात असा जाणकारांचा अंदाज आहे. त्यामुळे संदिपान भुमरे यांची भ्रष्ट नेता म्हणून मतदारसंघात झालेली ओळख, इम्तियाज जलील यांनी कामं न केल्यामुळे त्यांच्या विरोधात असलेली नकारात्मकता या दोन्ही मुद्द्यांचा फायदा चंद्रकांत खैरे यांना होऊ शकतो. चंद्रकांत खैरे यांचा मोठा जनसंपर्क या मतदारसंघात आहे. त्यामुळे औरंगाबाद मतदारसंघात चंद्रकांत खैरे पुन्हा एकदा खासदार होतील अशी चिन्ह आहेत. या 15 जागांपैकी शिंदे गटाकडे 10 ते 11 जागा जिंकून येतील अशी चिन्ह असली तरी 4 जूनला निवडणुकीचा निकाल लागल्यानंतरच 15पैकी एकनाथ शिंदे यांनी किती जागा जिंकल्या हे समजेल. दरम्यान या विश्लेषणासंदर्भात तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि अजून आमच्या TOD Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.